आपण असं पाहायला गेलं तर समुद्रकिनारे तर बरेच पाहतो, पण चमकणारे समुद्रकिनारे तुम्ही पाहिलेत का? तर भारतामध्ये आहेत असे 5 किनारे की जे रात्रीच्या वेळेस चमकायला लागतात आणि ज्याला चमकणारे समुद्रकिनारे म्हटलं जातं. हे चमकणारे किनारे आहेत कुठे, चला पाहूया. पहिलं म्हणजे कर्नाटक, मट्टू beach. कर्नाटकातील अस्पर्शित सौंदर्याबद्दल बोलला आणि तुम्हाला मट्टू बीचचं नाव नक्कीच दिसणार. कर्नाटक राज्यातील उडुपी शहरापासून हा समुद्र किनारा 10 किलोमीटर अंतरावर आहे. हा समुद्र किनारा एक निर्जन स्वर्ग आहे आणि रात्री तो चमकतो. तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की येथील बायोल्युमिनेसन्स समुद्राच्या स्पार्कलने तयार केलाय, जो मुक्त जिवंत सागरी जीव आहे आणि म्हणूनच हा किनारा रात्रीच्या वेळेस चमकतो. यानंतर लक्षद्वीपमधलं बंगाराम बेट. बंगाराम हे अश्रूच्या आकाराचं छोटं बेट आहे आणि अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटांच्या समूहांपैकी एक आहे. पाण्यात फायटोप्लँक्टन, एकपेशीय वनस्पती, जेलीफिश यांसारख्या जलीय जीवांची उपस्थिती आहे. बंगारामचा हा समुद्र किनारा रात्रीच्या वेळी निळी अशी चमक देतो आणि त्यामुळे येथील दृश्य अगदी मनमोहक आहे. बेतालबाटीम beach, गोवा. गोव्यातील बेतालबाटीम समुद्र किनारा हा दक्षिण गोव्यातील सर्वात स्वच्छ आणि शांत समुद्र किनारा मानला जातो. त्याच्या मूळ पांढऱ्या वाळूचा आश्चर्यकारक सूर्यास्त, त्याचबरोबर डॉल्फिन स्पॉटिंगसाठी ओळखला जातो. कोलवा आणि माजोर्डा beach दरम्यान वसलेला आहे आणि तुम्ही गोव्याला भेट देता तेव्हा तुमच्या यादीत हा किनारा नक्कीच असायला हवा, कारण रात्रीच्या वेळी हा किनारा प्रकाशित होतो. पण हा परिणाम कोणामुळे होतो तर शैवाळामुळे. शैवाळामुळेच बेतालबाटीम beach रात्री चमकायला लागतो. यानंतर चेन्नई येथील तिरुवनैमियूर beach. तिरुवनैमियूर beach हा चेन्नईमधील सर्वात प्रसिद्ध आहे. 2019 मध्ये लोकांना येथे बायोल्युमिनेसन्स सापडला आहे. हा समुद्र किनारा नेहमीच त्याच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या सूर्योदयाच्या दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे, पण हा सुद्धा किनारा हल्ली रात्रीच्या वेळेस चमकताना दिसतो. यानंतर शेवटचा किनारा म्हणजे अंदमान येथील हॅवलॉक बेट. हॅवलॉक बेटावरील समुद्र किनारे सर्वात सुंदर आणि चमकतात. नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान या ठिकाणाला भेट दिलात तर तुम्हाला नक्कीच हे समुद्र किनारे चमकताना दिसतील. तुम्ही एकतर चांदण्याच्या रात्री समुद्र किनाऱ्यावर फक्त फिरू शकता किंवा सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी बायोल्युमिनेसन्स कायकिंग्सला भेट देऊ शकता. फायटोप्लँक्टन नावाचे लहान सागरी जीव हे येथील चकाकीचे कारण आहेत. आपण पाहिलं की या पाचही बेटावर कधी शेवाळ तर कधी सागरी जीव हे कारणीभूत आहेत की जेणेकरून हे समुद्र किनारे आपल्याला चमकताना दिसतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. याचबरोबर याच प्रकारच्या इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.